मुंबई गोवा महामार्गावर चौघांचा अपघातात मृत्यू झाला आहे. या अपघाताला सर्वस्वी सरकारी आरोग्य यंत्रणा जबाबदार असल्याचा ठपका ठेवत महाडमध्ये आज मोर्चानी नागरिकांनी सरकारी यंत्रणेला जाब विचारला. सविस्तर वृत्त. शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावरील वीरजवळ अपघातामध्ये महाडमधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ट्रामा केअर रुग्णालयात योग्य उपचार पद्धती न मिळाल्यामुळं मृत्यू झाल्याचा ठपका या नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर ठेवला आहे. याचाच निषेध नोंदवण्यासाठी आज महाडमध्ये हजारो नागरिकांनी वीरेश्वर मंदिर ते प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढत सरकारी आरोग्य यंत्रणेला जबाबदार धरत निदर्शनं केली आणि जाब विचारला. शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावरील वीरजवळ जो अपघात झाला, या अपघातात चौघांचा मृत्यू झाला. या मृत्यूला सरकारी आरोग्य यंत्रणा जबाबदार असल्याचा ठपका नागरिकांनी सरकारी आरोग्य यंत्रणेवर ठेवला आहे. याबाबत आज महाडमध्ये निघाला महामोर्चा. विशेष प्रतिनिधी आदित्य मोहितेसह दैनिक सूर्योदय, महाड.
सर, हे निवेदन द्यायचं कारण एवढं आहे की पब्लिक आमची जमल्याचं कारण त्या दिवशीची परिस्थिती इतकी भयानक होती. हॉस्पिटलमध्ये कुठे साध्या साध्या गोष्टी उपलब्ध नाही आहेत. ऑक्सिजन सिलेंडर नाही, डॉक्टर नव्हते, चार चार पेशंट पेशंट तडफडत होता. तुम्ही बिना फोन देता त्याला टाके टाकत होते. तुमच्याकडे स्ट्रेचर नाही आहेत, ग्लोव्ह नाही आहेत तुमच्याकडे. और कॉटन रक्त पुसण्यासाठी आमचंच ब्लड, आमच्याच पेशंटची पॅन्ट कापून तुम्ही रक्त पुसता, ही कुठली हलगर्जीपणा झाला? आणि नर्सेस नाहीत तुमच्याकडे. तुम्ही जर ट्रामा केअरचं नाव दिलं तर त्याच्यामध्ये इक्विपमेंट असणं गरजेचं आहे ना. पाच पाच ऑक्सिजन सिलेंडर होते, त्यातला एक लावू नाही शकले. तो पेशंट तडफडत होता, एक डॉक्टर होते आणि जे जे तज्ज्ञ डॉक्टर हॉस्पिटलसाठी नेमलेले डॉक्टर डोळ्यांचे आहेत ते किती उशिरा आले, ते कुठे जाऊन आणि त्यांनी कॉल करून बाकीच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना का नाही बोलवलं? बोलवणं गरजेचं होतं ना. खाजगी डॉक्टर तेव्हा आले असते फोनवरती, नसते आले तर त्याच्यानंतर काय करायचं ते बघता आलं असतं, पण तेव्हा बोलवणं गरजेचं. तो एक मुलगा तरी वाचला असता. त्यांनी का नाही बोलवलं? रोज आम्हाला जनावरांना आपण आम्ही आमच्या आमच्या स्वतः आणले, जनावरांसारखे तडफडत होते. आम्ही
माणसाला आम्ही बघितलं ना आमच्या
आमच्या आमच्याच मुलांनी आमच्याच मुलांनी पेशंट उचलून आतमध्ये आणायचे. मग तुमच्या हॉस्पिटलमधला स्टाफ का नाही तुम्ही भरत देता? एवढी वेकन्सी असताना
एक साधी नर्स पण नव्हती आणि त्या हॉस्पिटलमध्ये
दोन दोन माळ्याच्या हॉस्पिटलला एक डॉक्टर, एक हॉस्पिटलमध्ये एक मावशी आणि एक सिस्टर, दोन मजल्याचं हॉस्पिटल आहे, वरती पेशंट होते, खाली इमर्जन्सी आल्यानंतर तुम्ही एका एका ह्याच्यावरती कसं काय अवलंबून ठेवलात?
साधं पाणी पण नव्हतं त्या हॉस्पिटलमध्ये.
माझ्या दिराचा संध्या सकाळी सहा वाजता मृत्यू झाला का तो प्रेशर बीपीच झालं नाही.
नाही नाही, ह्याच्यावरती ऍक्शन आम्हाला
एवढं छातीला लागलं होतं, प्रेशर क्रिएट झालं त्यामुळे हृदय बंद पडलं. एमजीएमला गेलेलो, एमजीएमला सकाळी सहा वाजता.
ऑक्सिजन लावलंच नाही. फक्त आमच्या त्या हॉस्पिटलमध्ये फक्त बेड फक्त आम्हाला दिलं होतं.
काही लागलं
तो एकच डॉक्टर काय करणार होते? एका पेशंटला बघणार की दुसऱ्या पेशंटला बघणार?
काही लागलं होतं, फक्त प्रेशर क्रिएट झाल्यामुळे बंद पडलं.
असा हलगर्जीपणा तर आम्ही आमचे कमवलेत.
हा जर असा हॉस्पिटल असेल तर आम्ही सगळे
बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा, लॉक.
कुठे जाणार?
कार्डिओ अँब्युलन्स नाही साहेब, आयसीयू नाही, काय कुणाला कुठे सुविधा नाहीये. ॲम्ब्युलन्स नाही,
एक नर्स पण नाही आहे त्या हॉस्पिटलमध्ये.
मेल्यावर येतात.
मेल्यावर.
सर,
अहो, तो विवाह नोंदणीसाठी चालू ठेवलेला हॉस्पिटल आहे फक्त.
मला हे बोलायचं आहे, हे जे निवेदन गेलेलं आहे आपल्याकडे आले, आता सुपूर्द झालंय, सगळ्या लोकांनी सांगितलं की आपल्या महाडसाठी आणि महाडच्या बाहेरच्यांसाठी किती गरजेचं आहे, पण त्याच्यामध्ये सुखसुविधा उपलब्ध नसल्यामुळे आपले माणसं किती दगावली जात आहेत, याचं जी प्रोसिजर होणार आहे पुढे त्याचं आम्हाला लिखित स्वरूप मिळावं, जेणेकरून आम्हाला त्याचा आढावा राहील की किती फॉलोअप होत गेला आणि किती होतोय किंवा झाला नाही, ह्याबद्दलचं आम्हाला एक लेखी स्वरूप मिळालं पाहिजे तुमच्याकडून, की जेणेकरून या या प्रोसेस होणार
आठ ते दहा दिवसात झालं पाहिजे.
आणि जे तिथे अपॉइंटेड अपॉइंटेड असतील, अपॉइंटेड ऑर्थो सर्जन असतील, कोणी असतील, जे अपॉइंटेड पर्सन्स आहेत किंवा तिथला एम्प्लॉई आहे, नर्सेस आहेत, स्टाफ नर्सेस आहेत, ह्या गोष्टी तिथं अवेलेबल होतील का?
आम्ही आमचं गमावलेलं आहे आता.
ही वेळ कोणावर येऊ शकते साहेब?
आणि हायवेला लागून हॉस्पिटल आहे आपला.
हॉस्पिटल मधून
आज बाकीच्यांची मुलं आहेत, तुमची पण मुलं आहेत.
विवाह नोंदणी, मृत्यू नोंदणी ते बंद करून टाका.
नुसतं स्वीकारा, लेखी स्वरूप मिळावं.
हे ऐका रे.
एवढ्या एवढ्या भावनांचा उद्रेक होणं साहजिक आहे. जेव्हा माझ्या घरातला माणूस जातो तेव्हा मला ती भावना कळते.
बरोबर आहे सर.
एक शासकीय यंत्रणा म्हणून आम्ही इथं नोकरदारच आहोत, पण या परिस्थितीमध्ये जी घटना घडली त्या घटनेनंतर जे काही परिस्थिती निर्माण झाली ती निर्माण होणं अपेक्षित नव्हतं. ज्या नावाचं आपण हॉस्पिटल चालवतो त्या सुखसुविधा तिथं असणं अपेक्षित होतं, स्टाफ असणं अपेक्षित होतं. तुमच्या भावना अगदी रास्त आहेत. या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी आपण बोलून शंभर टक्के त्यात मार्ग काढू आणि लवकर काढू.
सर, ह्या विषयावर सर काय माहिती आहे का सर?
या केसमध्ये पहिल्यांदा आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करू की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेण्यात यावी, ज्या अनुषंगाने निर्णय होईल.
ज्या वेळेला ऐका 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 ज्या वेळेला सर बैठक होईल,
दोन मिनिटं थांबा जरा, ऐका काय बोलतायत ते.
हे बघा, आपले बेसिक आपला बेसिक प्रश्न काय आहे की आपल्या इथं उपकरणं नाही आहेत, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा स्टाफ. बरोबर आहे. तुम्ही जर एखाद्या तज्ज्ञ जो आहे तो तज्ज्ञ त्याच परिस्थितीमध्ये त्याने हाताळलं गेलं पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे आता डॉक्टरांचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण ही इमर्जन्सी हाताळण्यासाठी तिथं स्टाफ होता का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, बरोबर. या अनुषंगाने आपल्याला उपकरणं आणि स्टाफ उपलब्ध करून देण्यासाठी आपण पहिल्यांदा जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करू. त्या अनुषंगाने आपले जे जिल्ह्याचे शल्यचिकित्सक आहेत त्यांना विनंती करू. त्या दोघांनाही विनंती करून आपण बैठक तिथे लावू आणि
ऐका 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 बोलायचं, ऐका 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 जरा, ऐका ऐका जरा, ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिलं.
पहिल्यांदा शासकीय पातळीवर पहिल्यांदा शासकीय पातळीवर जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी बैठक होऊ द्या आणि तुमच्या समक्ष तुम्ही म्हणता तसं महाडमध्ये बैठक होऊ द्या.
एक बोलू का सर?
आणि ही बैठक ही बैठक ही बैठक सुद्धा ही बैठक सुद्धा आपण संबंधित रुग्णालयातच घेऊ, जेणेकरून काय होईल की आपल्याला त्या उपकरणांची आणि उपस्थित जो स्टाफ आहे त्यांची उपलब्धता आपल्याला कळेल.
सर एक बोलायचं आहे. हा,
बरोबर आहे? आठ दिवसात होऊन जाईल. अगदी
आणि याच्यामध्ये ना सर, याच्यामध्ये ना ऐका ना, ए ऐका जरा, याच्यामध्ये ना जेव्हा तुमच्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांबरोबर मीटिंग्स लागतील, हे ऐका जरा, जिल्हा अधिकाऱ्यांबरोबर वगैरे मीटिंग्स लागतील त्याच्यामध्ये आमच्यापैकी जे जाणकार व्यक्ती आहेत त्यांना उपलब्ध, त्यांना सामील करून घ्यावं आणि त्यांच्यासमोर ही मीटिंग व्हावी, कारण त्यांना पण काही मुद्दे बोलता येतील, काही जर पटले नसतील तर त्यांनाही सांगता येतील.
अगदी अगदी. तुमच्या तुमच्या भावना अगदी या तुमच्या भावना अगदी या एका पेजवर बसलेल्या नसतील याची जाणीव मला आहे.
जसे की सुदेश कलमकर आहेत, अजून आहेत जे व्यक्ती. Hundred percent sir, hundred percent.
मी समजून घ्या. अगदी अगदी तुमच्यातले प्रतिनिधी तुम्हीच ठरवा, त्या अनुषंगाने तुम्हाला पत्रही देतो आपण, बाबा तुम्ही तुमचे प्रतिनिधी आम्हाला कळवा. त्या अनुषंगाने त्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत आणि शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रामुख्याने वैद्यकीय सुविधा देणारे जे अधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ही बैठक घेऊ, जेणेकरून या प्रश्नाला काहीतरी वाचा फुटेल.
हा, हे होणं गरजेचं आहे. बरोबर. आणि दुसरी गोष्ट,
बरोबर आहे.
साहेब, प्रांत साहेब आल्यावरच मीटिंग लगेच लावा दोन दिवसात.
ऐका ऐका ऐका, होतील त्यांच्या
जनरल मीटिंग घ्या ना.
जनरल मीटिंग ह्याच्यात.
महाडमध्ये जनरल मीटिंग.
पुरवली गेली नाही. तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या. तिथे ऑन कॉल डॉक्टर सुद्धा उपस्थित नव्हते. डॉक्टरांना बोलवल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात. ते सुद्धा डोळ्याचे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो. आणि ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियसच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना त्या ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्या रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाहीत. मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम, त्याचबरोबर सगळे वेल इक्विप असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ, जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे, ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहोत. आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी, जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या महाडकरांची मागणी राहणार आहे, हेही आवर्जून मी आपल्याला ह्या माध्यमातून सांगते.